किती मस्त झालेले आहेत ना, रंगही खूप छान आलेला आहे आणि याचा पाक तर आतपर्यंत मुरलेला आहे. तर याला बघूनच तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठली रेसिपी बनवणार आहोत. तर हो, आज आपण मस्त रसरशीत सगळ्यांच्या आवडीचे खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग वाट न बघता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर खव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपण एक छोटंसं पातेले भरून साखर घेतलेली आहे. याचं वजनी प्रमाण मोजायचं झालं तर ही साधारणतः अर्धा किलो एवढी बसत आहे. आणि आता ही साखर आपण एका खोलगट पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि आता ज्या पातेल्याने आपण साखर घेतली त्याच पातेल्याने तेवढंच पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, पाण्याचं प्रमाण हे खूप जास्तही होता कामा नये आणि अगदी कमीही नाही. तर जेवढी साखर आपण घेतो ना तेवढंच पाणी यामध्ये घालायचे. आणि आता याचा आपण एक पाक बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही आहे, अगदी ही साखर विरघळेपर्यंतच याला आपण गरम करून घ्यायचं आहे. आणि मधून अधून याला सतत चमच्याने ढवळत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता पाणी थोडं गरम झालेले आणि साखरही विरघळायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपल्या गुलाबजामुनच्या पाकाला छान अशी एक टेस्ट येण्यासाठी थोडासा फ्लेवर म्हणून इथे आपण 3 इलायची घेतलेली आहे. जर तुम्हाला या पाकामध्ये नसेल इलायची घालेल तर तुम्ही ही स्टेप स्किप केली तरीही चालेल. तुम्ही याऐवजी आपल्या गुलाबजाममध्ये सुद्धा इलायची घालू शकता, तर तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता इथे साखरसुद्धा छान अशी विरघळलेली आहे आणि इथे आपल्याला जसा हवा तसा पाक बनून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी याचप्रमाणे आपला गुलाबजामचा पाक बनायला हवा आहे. अगदी आपलं जे खायचं तेल जे असतं ना त्याचप्रमाणे हे बनून तयार झालं पाहिजे. आणि आता गुलाबजाम बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी खवा घेतलेला आहे. वजनीप्रमाणे हा अर्धा किलो खवा आहे. तर हा खवा व्यवस्थित असा आपण सुट्टा करून घ्यायचा आहे आणि खवा जसा आहे ना त्याप्रमाणे आपल्याला मैद्याचं प्रमाण घ्यावं लागणार आहे. जर खूप जास्त घट्ट खवा असेल तर मैदा आपल्याला कमी लागणार आहे आणि खवा जर सैलसर असेल तर मात्र मैद्याचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे.
तर आता हा जो खवा आहे याला आपल्याला खूप छान असं सैलसर मळून घ्यायचं आहे. तर आता इथे थोडी मेहनत करावी लागते, पण जर गुलाबजाम एकदम परफेक्ट पाहिजे असतील तर त्यासाठी आपल्याला इथे याचं पीठ बनवणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे पीठ आपल्याला एकदम छान असं मळून घ्यावं लागणार आहे. तर याला आपण अगदी आपल्या तळहाताने एकदम सैलसर असं करून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण एक छोटीशी वाटी मैदा घेतलेला आहे. तर आता इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, मैदा आपण एकदम घालायचा नाही, तर सुरुवातीला आपण अगदी 1-2 चमचे मैदा घालायचा आहे आणि मैदा आणि खवा हा आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे.
तर इथे मैद्याचं प्रमाण आपण अर्धा पाव वाटी घेतलेलं आहे.
तर आता इथे आपण अजून थोडासा मैदा घालत आहोत आणि मैदा घालून पुन्हा एकदा आपण याला मळून घ्यायचं आहे. तर आता इथे एक गोष्ट मात्र लक्षात घ्यायची आहे, ज्यावेळेस आपण खवा आणि मैदा एकत्र करून मळत आहोत ना, तेव्हा मात्र आपण आपल्या खव्यामध्ये मैदा किती लागणार आहे तर हे लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण जर खूप जास्त यामध्ये मैदा घातला तर आपले गुलाबजाम थोडेसे कडक बनण्याची शक्यता असते आणि जर यामध्ये खूप कमी मैदा घातला तर गुलाबजाम छान असे सेट होणार नाही आणि मग तेलामध्ये ते विरघळतात. आणि आता इथे आपण अजून थोडासा मैदा घालूया आणि पीठ पुन्हा एकदा छानसं असं मळून घेऊया. तर हे पीठ मळत असताना आपल्याला साधारणतः 15 ते 20 मिनिट तरी लागतात, तेव्हा कुठं हे छान असं पीठ मळून तयार होतं. तर आता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि अर्ध्या वाटीलाही कमी एवढा मैदा शिल्लक राहिलेला आहे. आणि आता हे पीठ थोडंसं आपण हाताने पसरवून घेऊया आणि यामध्ये आपण घालायचे आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर.
आणि बेकिंग पावडर घालून झाल्यानंतर यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा इलायची. इलायची ही आपण बारीक करून घेतलेली आहे, तर ही मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे, त्याप्रमाणे तुम्हीही घेऊ शकता. आणि पुन्हा एकदा छान असं हे पीठ मळून घ्यायचे आणि अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ असंच सेट होण्यासाठी ठेवायचं आहे.
तर इथे 10 मिनिटे झालेले आहेत आणि आता आपण याचे गोल गोल गोळे करून घेणार आहोत. तर आता एकसारखी साईज येण्यासाठी आपण इथे अशा प्रकारचा एक चमचा घेतलेला आहे आणि या चमच्यावर पीठ घेऊन आपण याचे गोल गोल एकसारखे गोळे करून घेऊया. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही हाताने केलं तरीही चालेल. तर आता याचे गोळे करून झालेले आहेत आणि याला खूप व्यवस्थित असं गोल आकार करून घ्यायचा आहे. कुठेही याला क्रॅक पडता कामा नये, नाहीतर मग तळताना ना हे फुटतात. त्यामुळे याला खूप छान आणि व्यवस्थित गोल करून घ्यायचं आहे. तर इथे आपण सर्व गोळे व्यवस्थित गोल करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला तळण्यासाठी घेऊया. तर आता इथे कढईमध्ये तेल अगोदरच गरम झालेलं होतं आणि आता एक एक करून आपण यामध्ये 5 ते 6 गुलाबजाम सोडूया. तर आता इथून पुढची प्रोसेस खूप जास्त महत्त्वाची आहे. जर गुलाबजामला क्रॅक्स पडू नये आणि हे तेलामध्ये फुटू नये, त्यामुळे आपण याला 1 मिनिटभर एकदम मंद आचेवर तळून घ्यायचं आहे आणि अलगद असं एखाद्या चमच्याने किंवा झाऱ्याने याला आपण तेलातून सुट्ट करायचं आहे, म्हणजे ते खालीही लागले नाही पाहिजे, म्हणजे करपलेही नाही पाहिजे आणि आपल्याला याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. जर शक्य असेल तर असं हळुवारपणे गुलाबजाम तेलातून सुट्टे करून घेऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता थोडासा याचा रंग बदलायला सुरुवात झालेला आहे. तर आता एका साईडने हे थोडेसे लालसर झालेले आहेत आणि आता याला आपण दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया आणि सतत याला आपण अलगद हाताने पलटी करायचं आहे, म्हणजे एखाद्या चमच्याच्या सहाय्याने, म्हणजे ते खाली लागणार नाहीत, म्हणजेच करपणारही नाही. आता हे तर तळून होत आहेत, पण आता राहिलेले जे गोळे आहेत त्यावर आपण एक अशा प्रकारचं सुती कापड ठेवायचं आहे. आणि इथे तुम्हालाही दिसत असेल किती छान असा रंग बदललेला आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, आपल्याला खूप जास्तही याला
तळून घ्यायचं नाही, नाहीतर याचा काला गुलाबजाम बनायला वेळ लागणार नाही. आणि गुलाबजाम तळत असताना गॅसची फ्लेम ही लो ठेवलेली आहे, हे मात्र तुम्ही लक्षात घ्यायचं आहे.
इथे गुलाबजाम छान असे तळून झालेले आहेत, खूप छान असा रंग आलाय आणि आपण याला एक एक करून काढून घेऊया.
तर आता अशा प्रकारे आपले सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत आणि आता याला आपण आपल्या तयार पाकामध्ये घालायचं आहे. तर आपलं बोट जाईल इतपत गरम हा पाक असला पाहिजे आणि यामध्ये आपण एक एक करून सर्व गुलाबजाम सोडूया. आता रेसिपी बघतच आहात तर एक काम करता का, जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनवर लगेच क्लिक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता हे आपण साधारणतः 7 ते 8 तासांसाठी असंच ठेवायचं आहे. हे आपल्याला फ्रीजमध्ये न ठेवता वरच सेट होण्यासाठी ठेवायचं आहे.
तर तयार आहेत मस्त रसरशीत आणि अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणारे गुलाबजाम.